सोनं काही दिवसापूर्वीच जेव्हा ट्रम्प साहेबांनी ट्रेड वॉर सुरू केलं तेव्हा पस्तीसशे डॉलर औंसला असं ऑल टाईम हाय गेलं होतं आणि त्यावेळेला लोक सोन्याचा भाव गगनाला भिडेल गगनाला भिडेल असं सांगत होते. इतकंच नाही तर बँका, फायनान्शियल इन्स्टिट्यूशन सुद्धा सोन्यामध्ये भरभरून गुंतवणूक करत होत्या. पण तेच सोनं आता एकतीसशे डॉलर इतकं खाली आलेलं आहे. याचा अर्थ असं नाही की या इन्स्टिट्यूशन्स आणि बँका यांनी सोनं घेणं थांबवलेलं आहे. पण तुमच्यासाठी सामान्य गुंतवणूकदार मित्रांनो, तुम्ही काय करायला पाहिजे? खरं तर जर तुम्ही मागच्या दहा वर्षाचा सोन्याचा सी ए जी आर बघितलात, कंपाऊंड ॲन्युअल ग्रोथ रेट, तर तो बारा टक्के दरवर्षी इतका सोन्याने परतावा दिलेला आहे. आणि त्याची तुलना तुम्ही निफ्टी बरोबर केली तर निफ्टीने सुद्धा जवळपास तेरा टक्के इतका दिलेला आहे. म्हणजे सोन्याने काय फारसं कमी दिलंय असं म्हणण्याची काहीच शक्यता नाही, असा इतिहासच नाही गेल्या दहा वर्षाचा. तर तुम्ही आता मित्रांनो काय करायला पाहिजे? तुम्ही आता एक मत नक्की करायला पाहिजे. एक तर तुमच्या गुंतवणूकदार सल्लागाराचा सल्ला घ्या आणि तुमच्या असेट अलोकेशनमध्ये ज्या तुमच्या एस आय पीज आहेत त्याच्यामध्ये सोनं बुलियनचा काही भागात तुम्ही एस आय पी चालू करा. समजा तुमचे म्युच्युअल फंड आणि शेअर्समध्ये पन्नास टक्के एस आय पीज असतील किंवा गुंतवणूक असेल तर त्यातलं थोडंसं प्रॉफिट बुकिंग करा, ती काळाची गरज आहे. आणि त्या ते पैसे जे आहेत ते तुम्ही सोन्याच्या बुलियनच्या एस आय पीमध्ये वळवा. पण एस आय पी हे करण्याचा मला माझा नेहमी आग्रह राहील. एस आय पीनुसार तुम्हाला एक चांगला ॲव्हरेज इन्कम मिळेल आणि तुम्ही तुमच्या उद्दिष्टांमध्ये नक्कीच सहभागी सोन्याला करून घ्या.